Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरचा काळा कॅफे उघड, गोल्डन कॅफेमध्ये अश्लील चाळे, पोलिसांचा धाडसी छापा, मालकावर गुन्हा दाखल. Ahilyanagar शहरातील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या बालिकाश्रम रस्ता परिसरातील गोल्डन कॅफेमध्ये सुरू असलेल्या गैरकृत्यांवर अखेर तोफखाना पोलिसांनी धडक कारवाई करत पडदा फाडला. मिळालेल्या गुप्त माहितीनंतर शनिवारी सव्वीस एप्रिल दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांनी पोलिसांनी सशस्त्र पथकासह कॅफेमध्ये छापा टाकत अश्लील चाळ्यांचे धक्कादायक प्रकार उघड केले. या कारवाईत कॅफेचा मालक ओंकार कैलास ताठे, वयवर्षे चोवीस, राहणार ताठेमळा, पंपिंग स्टेशन रस्ता याच्यावर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे एकोणतीस आणि एकशे एकतीस क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीप्रमाणे या तथाकथित कॅफेमध्ये प्लायवूडच्या तुटपुंज्या कंपार्टमेंटमध्ये पडदे टांगून शाळा कॉलेजातील मुलामुलींना अश्लील चाळ्यांसाठी जागा उपलब्ध करून दिली जात होती. पोलिसांनी छाप्यात पाहिले असता या कंपार्टमेंटमध्ये सोफे बसवले होते, मात्र कॉफी शॉपचे कोणतेही परवाने अथवा कॉफी बनवण्याचे साहित्य आढळून आले नाही. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. कारवाई दरम्यान उपस्थित युवक युवतींना समज देऊन सोडण्यात आले असून घटनास्थळी लावलेले पडदे पोलिसांनी काढून टाकले आहेत. या कारवाईमुळे Ahilyanagar परिसरात एकच खळबळ उडाली असून पालकवर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.